आपण आता काय घेतलं काय घेतलं आपण
गवत गवत घेतलं ना
काका ते.
काकानी ते घेतलं.
सगळं. आणि जे चाळीमध्ये राहत असतील ना ते खूप रिलेट करत असतील, त्यांनी अगोदर ही जी असतील दोरखंड पण येते बघा बांधलेले. सुप्रभात मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर लास्ट आपला व्हिडिओ होता अपलोड केलेला तो सिंहगडाचा होता, पण त्याच्यानंतर जरा वेळ नाही मिळाला आणि घरात पण थोडे बाबा पण आजारी होते, त्यामुळे आम्ही कुठे गेलो नाही मी पण. तर आता हा बघा, आता न्यू मेंबर ॲड झाला आहे आमच्यामध्ये, हा बघा रोहनची मुलगी. तर आता आम्ही चाललो आहे होळीचं गवत आणायला. आता होळी जवळच येते, तर आता आम्ही चाललो आहे होळीचं गवत आणायला. तर चला आता जाऊ आता, चलो बाय बाय. आता डायरेक्ट आपण भेटू तिकडेच, तिकडे चाललोय तिकडे तुम्हाला सगळी डिटेल देईन मी.
मी पण आहे मी पण आहे मी पण
हा नाही, हा चाललाय आता, हा चाललाय. तर आता मी आणि रोहन आम्ही चाललोय बाईकवर ना, आणि आपले बघा मेंबर तिकडे पाठी दिसतात का तुम्हाला, ते बघा ते चालले टेम्पोने. तर आता डायरेक्ट रे रोडला आम्ही चाललोय तर गवत आणायला. तर चलो आता डायरेक्ट तिकडेच भेटू, बाय बाय. तर तो नमस्कार मंडळी, तुम्ही आता बघत असाल पाठी तुम्हाला रूळ दिसत आहेत. तर आता आम्ही आलोय कॉटन ग्रीनच्या इकडनं. कॉटन ग्रीनच्या ह्या साईडला जर तुम्ही आलं तर तिकडे नाव पाठी बघा तुम्हाला ब्रिज दिसेल, नवीन झालाय तो न्हावा शेवावाला ब्रिज. तर त्याच्या खालूनच आपल्याला तसं तिकडे जायचं आहे पुढे. तर हा बघा, हा आहे तो वरळी न्हावा शेवाचा ब्रिज आणि आपल्याला जायचं आहे तिकडनं राईटला मारून. इथं आता आम्ही आलो आहे जस्ट इकडे, आणि जर तुम्ही बघत असाल इकडे बोटच्या बोट आहे, ते बघा केवढी मोठी बोट आहे, एकदम ह्यूज. याचं नाव पण आहे काय माहिती नाही, पण बंदरचं नाव मी विसरलो ॲक्च्युली. आणि हे बघा इकडे ते गवत आहे, तुम्हाला दिसतंय ते बघा, हे बघा हे गवत आणायला आलोय आम्ही आणि दरवर्षी आम्ही इकडेच येतो. ते दोघं आहेत हा आपल्याबरोबर आता हे टेम्पोमध्ये बसले. हा आता जस्ट मी त्या एका मुलाला विचारलं, तो बोलला याला बोलला घास बंदर. तर आता इकडे तुम्ही बघत असाल मोठे मोठे दोरखंड आहेत आणि इकडनं जायचं असेल तर जाऊ शकतात बोटीमध्ये. आता बोट कुठे नेईल काय माहिती नाही. हे बघा इकडे आता चालले बाबू आपला डील करतोय.
चालेल आम्हाला. ते तसंच आहे, सेमच आहे.
हा कितीला आहे?
आठशे रुपये.
भाई उतरवलं
होळीच्या टायमाला कशी आता थोडी गिऱ्हाईक थोडी लागलं.
आता जे झालंय सगळं आणि जे चाळीमध्ये राहत असतील ना ते खूप रिलेट करत असतील. ज्यांनी अगोदर ही जी कामं केली आहेत त्यांना माहिती असणार आहे काय आहे ते, काय ती मजा असते ती यायची. आता आमची पण अगोदर खूप मजा असायची, पण आता आमच्याकडे मेंबर कालांतराने कमी झालेत. काय रोहन, बरोबर ना?
हो तेच ना, एकदम मजबूत.
आता आम्ही अगोदर
सात आठ जण आम्ही यायचो सगळे तिकडे.
पाच पाच बाईक असायच्या आणि टॅक्सीसाठी म्हणजे खूप मजा असायची.
हा.
तर आता जे इकडनं सोडून गेले ते तुम्ही जरूर बघा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटतोय तो. आता इकडनं डायरेक्ट थेट आपल्या घरी जाणार, ठीक आहे. चलो आता घेऊन झालंय. इकडे या तुम्ही, जे कोण व्हिडिओ बघत असतील त्यांनी की जरूर या इकडे. इकडे तुम्हाला स्वस्तात मिळते आणि होळीच्या लवकर या, म्हणजे दहा दिवस अगोदर या तर तुम्हाला अजून स्वस्त मिळेल ते. किंवा एक महिना अगोदर, अदो अगोदर आम्ही जेव्हा माणसं होती तेव्हा खूप एक महिना अगोदर यायचो, पण आता कालांतराने थोडेसे चेंजेस झालेत. तर चला आता घरी जाऊ.
दिसलं ते आता.
तर नमस्कार मंडळी, अशाप्रमाणे आता गवत आणून झालेलं आहे आणि गवत आम्ही आमच्या सेफ जागेवर ठेवलेले आहे. हे बघा इकडे गवत आणून ठेवलं आहे. आता आता तुम्ही बघा, आता होळीचा पण येईलच ब्लॉग आपला, तोपर्यंत हा व्हिडिओ बघा तुम्हाला कसा वाटतोय आणि जरूर कमेंट करून सांगा मला कुठून कसा वाटेल तो. आता डायरेक्ट आपण भेटू होळीला. चलो बाय बाय, हॅपी होळी.